मित्रांनो, महाराष्ट्र कृषी विभागामध्ये कृषी सेवक या पदासाठी जी पदभरती सुरू आहे, तर मित्रांनो त्याचे निकाल जे आहेत ते लागलेले आहे. विभागानुसार मित्रांनो निकाल लागलेले आहेत. तर मित्रांनो निकाल तुम्हाला कशा पद्धतीने पाहायचा, तसेच मित्रांनो निकाल कशा पद्धतीने लावलेला आहे, किती मार्क्स विद्यार्थ्यांना पडले ते देखील मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो राहिलेल्या विभागाचे निकाल कधीपर्यंत लागतील त्याच्या बाबतीत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आणि मित्रांनो आगामी पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो तुम्ही practice exam preparation app download करा. इथे मित्रांनो तुम्हाला सर्व स्टडी मटेरियलमध्ये बॅचेस आहे, टेस्ट सिरीज आहे आणि मित्रांनो फ्रीमध्ये स्टडी मटेरियल, याच्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका तसेच विषयाच्या नोट्स मित्रांनो तुम्हाला इथे भरपूर सारं स्टडी मटेरियल जे आहे ते फ्रीमध्ये देखील उपलब्ध आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, practice exam preparation app download करायचं आहे. इथे मित्रांनो सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहे. तर मित्रांनो पहा, तुम्हाला निकाल डाउनलोड करण्यासाठी काय करायचं आहे, तर बघा Krishi dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. तर मित्रांनो तिथे तुम्ही जे आहे ते निकाल पाहू शकतात. आता मित्रांनो त्याच्या संदर्भात जे आहे ते काही अगोदर प्रसिद्धीपत्रक पण आलेले आहे, निवेदन आलेले आहे, ते थोडक्यामध्ये आपण पाहू पाहून घेऊयात. तर पहा, कृषी सेवक संवर्गाची सरळ सेवा जाहिरात जाहिरात कधी आली होती त्याच्या संदर्भात दिलेलं आहे. तर I B P S संस्थेकडून कृषी सेवक पदाचे निकालपत्र व गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुणांची अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस ते अकरा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीसाठी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. अंतरिम निवड सूची व अंतरिम अतिरिक्त निवड सूची लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल, यासाठी संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. तर मित्रांनो हे नाशिकचं आहे, आणखी पुण्याचं आपण एकदा पाहून घेऊयात. तर याच्यामध्ये पहा सोळा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी परीक्षा झाली होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर पहा इथे सदर परीक्षेचा निकाल दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाले असून अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणांकन यादी वेबसाईटवर जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो जे पेसा क्षेत्रामध्ये येतं तर त्याचा निकाल मित्रांनो राखून ठेवलेला आहे, त्याचा निकाल अजूनपर्यंत लावलेला नाही, त्याच्यावर मित्रांनो नंतर कारवाई जी आहे ती करण्यात येईल. आता मित्रांनो निकाल आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर पहा निकालामध्ये इथे अशा प्रकारे मित्रांनो यादी दिलेली, याच्यामध्ये नाव दिलेलं आहे, त्याच्यानंतर जन्मतारीख, कॅटेगरी वगैरे, अप्लाइड कॅटेगरी कोणती, त्याच्यानंतर मार्क्स किती मिळाले टोटल ते देखील दिलेले आहे. त्यानंतर इथे समांतर आरक्षण आहे का ते दिलेलं आहे. तर मित्रांनो ही पुण्याची यादी नाशिकचं आपण पाहूयात. तर नाशिकचे पहा I B P S फॉर्मॅटमध्ये, पुण्याचे सुद्धा I B P S फॉर्मॅटमध्ये आलेले आहे. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो इथे बघा तुमचं नाव दिलेलं आहे आणि इथे सब्जेक्टचे मार्क्स दिलेले आहेत. तर पहा इथे मित्रांनो इंग्लिश विषय, त्याच्यानंतर मराठी, जी के, मॅथ रिझनिंग आणि इथे जो टेक्निकल विषय होता कृषी तो, तर अशा प्रकारे इथे दोनशे पैकी जे आहे ते आउट ऑफ मार्क्स इथे दाखवलेले आहेत. तर इथे तुम्ही आउट ऑफ मार्क्स जे तुमचे पाहू शकतात आणि विषयानुसार मार्क्स देखील पाहू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा निकाल आणखी पाहूयात आपण. तर पहा नागपूर विभागाचा पाहूयात. तर नागपूर विभागामध्ये पहा मित्रांनो हायेस्ट आहे एकशे बावन्नचा आणि इथे देखील मित्रांनो अशा पद्धतीने रिझल्ट जो आहे तो दिलेला आहे.
ठीक आहे, आता मित्रांनो कोणत्या विभागाचे निकाल आलेले आहेत, कोणत्या विभागाचे निकाल राहिले आहेत, तर पहा मित्रांनो तुम्हाला या सगळ्या निकालाचे पीडीएफ जे आहेत वेबसाईटवर तर मिळूनच जातील. आणखी मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाठवलेले आहे, टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा मित्रांनो तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर याच्यामध्ये पहा कृषी सेवक पुणेचा निकाल लागलेला आहे, कृषी सेवक नाशिकचा निकाल लागलेला आहे, त्याच्यानंतर कृषी सेवक कोल्हापूर नागपूरचा विभाग निकाल लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो चार विभागाचे निकाल जे आहेत ते लागलेले आहे. आणखी आता कोणकोणते विभाग बाकी आहे, तर ठाण्याचा बाकी आहे, अमरावती बाकी आहे, छत्रपती संभाजीनगर बाकी आहे, लातूर बाकी आहे, आणखी अशा प्रकारचे हे विभाग जे आहेत ते बाकी आहेत. आज उशिरापर्यंत मित्रांनो याचे निकाल लागून जातील आणि त्याचे पीडीएफ जे आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जे आहे ते पाहायला मिळतील किंवा मित्रांनो उद्यापर्यंत हे निकाल जे आहेत ते लागतील. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही निकाल चेक केला असेल तर किती मार्क्स तुम्हाला मिळाले खाली कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मित्रांनो या संदर्भात काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आणि महत्त्वाचा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, तर टेलिग्राम ग्रुप मित्रांनो जॉईन करून घ्या. इथे तुम्हाला सगळे अपडेट जे आहे ते मिळत असतात. ग्रुपवर तर अपडेट येतील मित्रांनो, कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा अपडेट जे आहे ते येत असतात. तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.